नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म आणि मृत्यू भाग दोन. एकाचे वाचून दुसऱ्याच्या मनावर परिणाम होत असतो, म्हणून ज्याला योग्य साधना करायच्या आहेत त्याने पुस्तके अगोदर वाचू नयेत. सरळ साधनेला सुरुवात करावी हेच योग्य होईल. एकाचे अनुभव दुसरा मान्य करतो, त्यामुळे त्यालाही तसाच अनुभव यायला पाहतो, पण हा भ्रम असतो, सत्य नव्हे. अशा तऱ्हेने अशास्त्रीय कल्पनांची शृंखला एकापासून दुसऱ्याकडे प्रवाहित होते. खरा मार्गदर्शक आपले अनुभव इतरांना सांगत नसतो, तर दुसऱ्यांचे अनुभव लक्षात घेऊन त्यांना योग्य असे मार्गदर्शन करीत असतो. मन हे संकल्प विकल्पात्मक असते. बुद्धी पूर्व अनुभवावरून कृतीची दिशा ठरविते. त्यापलीकडील शुद्ध चित्त हेच साधनेतील आवश्यक उपकरण असल्यामुळे साधकाचे चित्त पूर्वग्रहदूषित न राहणे अत्यावश्यक आहे. वैदिक परंपरेत यावर विशेष जोर दिलेला आहे. त्यामुळेच कदाचित वेद आणि उपनिषदांमध्ये अतींद्रिय अनुभव अगदी तपशीलवार न देता ठोकळ मानानेच दिले आहेत. धनासाठी सामान्यांना फसविणारे काही भोंदू तपस्या व साधना न करताच इतरांचे अनुभव वाचून तसले स्वतःला आले आहेत असे खोटेच भासवीत असतात. खोटेपणामुळे साधनेत लाभ न होता हानीच होत असते. अशा तऱ्हेने साधक दुसऱ्यांसह स्वतःलाच फसवीत असतो. योग साधना एक अत्यंत जटिल व कठीण मार्ग आहे अशी साधारण कल्पना झालेली दिसते. त्यासोबत भक्तिमार्ग साधारण जनतेचा राजमार्ग आहे आणि त्यात नामस्मरण आणि पूजापाठ याशिवाय काहीच करायचे नसते अशीही सर्वसाधारण कल्पना दिसून येते. परंतु भक्तिमार्गात उन्नत असणाऱ्या साधकांचे अनुभव हे योगमार्गातील साधकांच्या अनुभवांसारखेच असतात. असा दोन्ही मार्गात अग्रेसर असणाऱ्या साधकांचा अनुभव आहे. विदर्भातील एक महान संत ज्ञानेश्वर कन्यका श्री गुलाबराव महाराज यांचे लिखाण या बाबतीत वाचनीय आहे. भक्ती मार्गाचे खऱ्या अर्थाने अनुसरण करणारा भक्त श्रेष्ठ योगी बनतो हे सत्य लक्षात घेणे आवश्यक आहे.
भक्त कबीर, संत जनाबाई, संत तुकाराम आदींचे अनुभव मोठमोठ्या योग्यांना सुद्धा दुर्लभ आहेत. कालांतराने भक्त योगी बनतो तर योग्याला भक्त बनावे लागते. विशिष्ट अवस्थेनंतर भक्त आणि योगी एकच असतात. योगी स्वकष्टाने उच्च अवस्थांवर आरूढ होत जातो, तर स्वतःचे आत्मसमर्पण भगवंताला करून भक्त त्या उच्च अवस्था आपणहून प्राप्त करीत असतो. भक्तिमार्ग सोपा खरा, पण त्यात परमेश्वराला पूर्ण समर्पण करणे आवश्यक आहे. हे निरअहंकारी आत्मसमर्पण ज्याला जमेल तोच खरा भक्त. अन्य परमेश्वरापासून विभक्त आहेत असे समजावे. बरेच भक्तिमार्गी या ना त्या रूपाने अहंकाराने ग्रस्त झालेला दिसतात. या अर्थाने भक्तिमार्ग सोपा नाही. भक्तिमार्गातील एक सरळ उपाय नामस्मरणच घ्या. नामस्मरणाने सर्व पापे दग्ध होतात असे मानले जाते. पण अनेक वेळा असे दिसून येईल की आपण जे जप मोजीत असतो त्याचाच आपल्याला मी इतका जप केला असा अहंकार येतो. असला अहंकार नामस्मरणाचे पुण्य की पाप? जेवणातील पाचक रस पचविल्यानंतर त्यासोबतच तयार झालेल्या विष्ठेचा त्याग करावयाचा असतो. ती पोटात राहिल्यास त्यापासून रोगच उत्पन्न होतात. तसेच जप केल्यावर साधकाने क्रमशः अजपाजप अवस्थेत जायचे असते. परंतु उभे आयुष्य जप करून मी इतके कोटी जप केला ह्याचाच डांगोरा आपण पिटत असतो. असल्या दिखाऊ जपाला आपण ब्रह्मकर्म समजतो व स्वतःला धन्यकाम मानतो. वाल्मिकींनी असल्या तथाकथित ब्रह्मवादिनांना शूर्पणखा संबोधून ज्याला परमपदाचा आनंद घ्यावयाचा आहे अशा आत्मारामाकडून व विवेकरूप भ्राता लक्ष्मणाकडून या शूर्पणखेचे नाक व कान कापले आहेत. रामायण केवळ मनोरंजनाची कथा नसून त्यात योगसाधनेचे सार दिलेले आहेत.
अयोग्य कर्मे करून स्वतःला ब्रह्मवादीन म्हणजेच रूढार्थाने श्रेष्ठ समजणाऱ्या पाखंडी रावणालाच रामाने वधिले.
प्रत्येकाच्या हृदयात भगवंत आत्मारामाच्या रूपाने विद्यमान आहेतच, पण आपण आपल्यातील अहंकार रूपी रावणाला मारले पाहिजे तरच श्रेष्ठ ज्ञान प्राप्त होईल. भक्तिमार्ग, योगमार्ग, कर्ममार्ग असो वा ज्ञानमार्ग असो, आपल्या ध्येयाशी निरअहंकारी वृत्तीने समर्पित असणे हे त्यातील खरे रहस्य आहे. थोडी साधना व भक्ती केल्यावर त्याचाच अहंकार येणे आणि स्वतःला उच्च समजणे यासारखी आत्मवंचना कोणतीच नाही. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, नाही संतपण मिळत ते हाटी, हिंडता कपाली राणी वनी, नये मोल देता धनाची राशी, नाही ते आकाशी पाताळी ते, तुका म्हणे मिळे जीवाची साठी, नाही तरी गोष्टी बोलो नये बोलो नये. तुकाराम महाराज एक महान भक्त व योगी सुद्धा होते. जिवंतपणी सूक्ष्म शरीराचा अनुभव त्यांनी घेतला होता. स्वतःच्या जड शरीरातून निघून ते इतस्ततः विचरण करू शकत होते. त्या दिव्य अनुभवांचे वर्णन ते आपल्या सोप्या भाषेत करतात. आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम. या अभंगाचा आम्ही भलताच अर्थ लावून स्वतःला धन्य समजतो. याचे कारण आपले योग साधनेबद्दलचे पूर्ण अज्ञान होय. तसेच तुकाराम महाराज षण्मुखी प्राणायामाचे वर्णन करतात. ऊर्ध्वमुखे आळविला सोहम भाव. भारतातील संत योग मार्गातील साधना करीत असत हा त्याचा स्पष्ट पुरावा आहे. जन्ममृत्यूचे रहस्य जाणून या मृत्युंजय साधनेद्वारे जगातील सर्व जनांनी ज्ञान प्राप्त करून अतींद्रिय अनुभव घ्यावेत व आपले जीवन सार्थकी करावे ही संतांची इच्छा असते. अध्यात्मात भौतिक सुखाला स्थान नाही. अखंड आत्मानंद हेच खरे सुख. भागवतात भगवंत भक्ताला सांगतात, यस्यानुग्रहम इच्छामी तस्य वित्तम हराम्यहम. ज्याच्यावर मी अनुग्रह करतो त्याचे सर्व वैभव मी हरण करतो. भौतिक सुखाच्या त्यागाशिवाय आत्मिक सुख नाही. भौतिक सुखात रस घेणारा आत्मानंदात कसा रस घेणार? वैदिक परंपरेचा हाच अट्टाहास असतो की वैदिक ज्ञानाची गरिमा वाढावी, विश्वात अधिकाधिक साधक व्हावेत, सर्व जग ज्ञानमय म्हणजेच वैदिक बनावे. प्रत्येक साधकाने ब्रह्म जाणून ब्राह्मण बनावे, मग तो शूद्र असो वा कोणत्याही जातीचा असो. ब्रह्म जानाती ब्राह्मणः. जन्मतः आपण सारेच शूद्र असतो. उच्च संस्कार व आचाराने प्रत्येक जणच या महान वैदिक परंपरेत ब्रह्म जाणणारा ब्राह्मण बनू शकतो. शास्त्रे स्पष्ट सांगतात, जन्मता जायते शूद्र संस्कारात द्विज उच्यते. वैदिक परंपरेतील ब्राह्मण असा असतो. भगवान वेदनारायणाला प्रार्थना करून आपण सारेजण साधना प्रवण बनूया. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
ॐ तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. धन्यवाद.